हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 12वा अध्यायाचं नाव आहे भक्ती योग. तर या पहिल्या श्लोकाचं तात्पर्य, शेवटच्या पॅरेग्राफचं वाचन आता आपण सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. अशा प्रकारे योगी जनांचे दोन प्रकार आहेत. आता या दोहोंपैकी कोणता वर्ग अधिक परिपूर्ण आहे आणि कोणता मार्ग अधिक सुकर आहे हे निश्चित करण्याचा अर्जुन प्रयत्न करीत आहे. तर अर्जुन आहे तो इतरांच्या कल्याणासाठी असा प्रश्न विचारत आहे. वैष्णव आचार्य समजवतात की हे साधूचं लक्षण आहे. असा साधू जेव्हा मार्गावरून जात असतो तेव्हा तो वेळोवेळी सतर्क राहून विचारत राहतो, काय मी योग्य मार्गावरून जातोय ना? तर अशा रीतीने अर्जुन सुद्धा आपल्या सगळ्यांच्या कल्याणार्थ हा प्रश्न विचारत आहे, जेणेकरून आपण सुद्धा कोणता मार्ग स्वीकारावा याबद्दल आपलं मत स्पष्ट करू शकतो. आपण तो मार्ग मोठ्या विश्वासाने स्वीकारू शकू. पुढे वाचते आहे. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर तो अर्जुन आपल्या स्थितीचे स्पष्टीकरण करण्याचा प्रयत्न करीत आहे, कारण तो श्रीकृष्णांच्या साकार रूपामध्ये अनुरक्त झालेला आहे. तर असा अर्जुन आहे तो भगवंतांचा प्रिय सेवक आहे, सखा आहे. भगवान श्रीकृष्णांबरोबर सतत तो राहतो आहे. भगवान श्रीकृष्णांचे जे साकार रूप आहे त्याच्याशी तो आदान प्रदान करतो आहे आणि त्या रूपाशी तो अनुरक्त आहे, आसक्त सुद्धा आहे. तो निर्विशेष ब्रह्मावर अनुरक्त नाही. तर असा हा अर्जुन आहे, त्याचं काही निर्विशेष ब्रह्मज्योतीवर मन जडलेलं नाहीये. तो जाणतोय की निर्विशेष ज्योती आहे ब्रह्मज्योती, ते केवळ भगवान श्रीकृष्णांच्या शरीरातनं येणारा एक प्रकाश आहे, ती भगवंतांची एक शक्ती आहे. तर त्यामुळे आपली स्थिती सुरक्षित आहे अथवा नाही हे जाणण्याची त्याला म्हणजे अर्जुनाला इच्छा आहे.
पुढे वाचते आहे, प्राकृत जगतात असो वा भगवंतांच्या आध्यात्मिक जगतात असो, निर्विशेष ब्रह्माचे ध्यान करणे अतिशय क्लेशदायक असते. तर इथे का बरं असं म्हटलंय की निर्विशेष ब्रह्मावर ध्यान करणं हे अतिशय क्लेशदायक आहे? कारण की कोणत्याही रूपावर ध्यान आपण करतो तेव्हा ते आपल्याला सोपं पडतं, किंवा दुसऱ्या शब्दात आपण ध्यान एखाद्या रूपाचं, आकाराचं करत असतो. पण इथे जी ब्रह्मज्योती दिसतच नाही, ज्याला आकारच नाही, ज्याला रूपच नाही, त्याचं काही वर्णनच आपल्याकडे नाहीये, तर मग ध्यान कशाचं करायचं? त्यामुळे हे असं ध्यान आहे ते अतिशय क्लेशदायक असतं असं म्हटलं आहे. वस्तुतः मनुष्याला परमसत्याच्या निर्विशेष ब्रह्मज्योतीची परिपूर्ण अनुभूती होऊ शकत नाही. म्हणून अर्जुनाला म्हणावयाचे आहे की अशा काल अपव्ययाचा काय उपयोग आहे? तर कोणत्याही गोष्टीचा परिपूर्ण अनुभव, अनुभूती येण्यासाठी आपल्याला त्या गोष्टीचं नाम, रूप, गुण, लीला यावर चिंतन करणं आवश्यक असतं. पण ब्रह्मज्योतीबद्दल हे काहीच नाहीये. आणि म्हणून श्रील प्रभुपाद इथे समजावून सांगता आहेत की अशा काल अपव्ययाचा काय उपयोग आहे. तर अर्जुन इथे समजवतो आहे की असं हे जे ब्रह्मज्योतीवर ध्यान केंद्रित करणं आहे ते फारसं उपयोगाचं नाहीये. का? कारण त्यामुळे भक्त आहे त्याला परमसत्य काय आहे हे निश्चितपणे समजू शकत नाही. 11व्या अध्यायामध्ये अर्जुनाला अनुभव आला की श्रीकृष्णांच्या साकार रूपामध्ये अनुरक्त होणे ही सर्वोत्तम गोष्ट आहे, कारण त्यामुळे तो इतर सर्व रूपे जाणू शकत होता आणि त्याचवेळी त्याच्या श्रीकृष्णांवरील प्रेमात कोणत्याही प्रकारचा व्यत्यय येत नव्हता. तर 11व्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्णांनी स्वतःमध्येच अर्जुनाला विश्वरूप दाखवलं. तर अर्जुनाने विश्वरूपाची विविध रूप पाहिली, त्यानंतर चतुर्भुज रूप सुद्धा भगवंतांनी दाखवलं. साक्षात द्विभुज श्याम सुंदर भगवान श्रीकृष्ण तर अर्जुनासमोर उभेच होते. तर असा हा अर्जुन आहे तो भगवंतांच्या साकार रूपावर आसक्त होता. तर असं हे जे भगवंतांवर भक्ती करणं आहे, भगवंतांची सेवा करणं आहे, त्यामध्ये प्रेमाचं आदान प्रदान आहे. भक्त आहे तो भगवंतांची सेवा करतो, भगवंत ती सेवा प्रेमाने स्वीकारतात आणि त्या भक्ताला आध्यात्मिक सुख, आध्यात्मिक आनंद, प्रेम देतात. आणि म्हणून अशी ही जी भक्ती आहे ती कशी आहे? सर्वोत्तम आहे, ज्यामध्ये श्रीकृष्णांच्या साकार रूपामध्ये अनुरक्त होणं, आसक्त होणं असतं. आणि भगवान श्रीकृष्णांवरचं जे प्रेम आहे, जेव्हा भगवंतांच्या साकार रूपाला अर्जुन स्वीकारतोय त्यावेळी तो सहजरित्या भगवंतांची सेवा करू शकतो, भगवंतांशी आदान प्रदान करू शकतो. आणि म्हणून अर्जुनाचं भगवंतांच्या प्रेमात कोणताच व्यत्यय येत नव्हता. अर्जुन आहे तो भगवंतांच्या आज्ञांचं पालन करत करत भगवंतांची सेवा सुद्धा करत होता. त्यामुळे या 11व्या अध्यायामध्ये अर्जुनाला अनुभव आला आहे की भगवंतांचं साकार रूप आहे तेच सर्वश्रेष्ठ आहे आणि त्याचंच आपण ध्यान करायला हवं. शेवटचं ओळ वाचते आहे. अर्जुनाने या श्लोकात श्रीकृष्णांना विचारलेल्या प्रश्नांमुळे परमसत्याच्या निराकार आणि साकार रूपातील भेद स्पष्ट होईल. तर आपल्याला भगवान श्रीकृष्णांची प्रेमभक्ती प्राप्त करायची आहे. भगवान श्रीकृष्ण आपले साध्य आहेत, ध्येय आहेत. त्यांना प्राप्त करायला आपल्याला साधन कोणतं घ्यायला हवं हे सुद्धा माहीत असायला हवं. जसं आता मला मुंबईला जायचं असेल तर मी बसने जाऊ शकते किंवा ट्रेनने जाऊ शकते, तर या साधनांचा वापर मी करू शकते. तसंच भगवान श्रीकृष्णांच्या प्राप्तीसाठी कोणत्या साधनाचा वापर करणं उत्तम आहे याविषयी आता पुढील श्लोकांमध्ये आपल्याला उत्तर मिळणार आहे. तर अशा प्रकारे आपण हा पहिला श्लोक आहे तो वाचून पूर्ण केला आहे. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.